परळी शहरात चोरट्यांनी प्रचंड धुमाकूळ सुरू केला असून ठिकठिकाणी घरफोड्याच्या घटना समोर येत आहेत. परळी शहरातील हबीबपुरा भागातील बडी ईदगाह भागामध्ये एका नागरिकाच्या घरी चोरी करण्यात आली. या घराची भिंत फोडून चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश केला व घरामधील कपाटातील दोन लाख दहा हजार रुपये नगदी व सव्वीस ग्रॅम सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहेत. या चोरीच्या घटनेने या भागातील नागरिकात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून या ठिकाणी पोलीस तपास करत आहेत. तपासासाठी श्वान पथकही घटनास्थळी दाखल झाले आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून या चोरीमुळे नागरिकात दहशत पसरलेली आहे. बडी मज ईदगाह मस्जिदच्या जवळ असलेल्या आफताब अबलम खान यांच्या घरी ही चोरी घडली आहे. या चोरीत मोठ्या प्रमाणावर नगदी व सोन्या चांदीचे दागिने चोरीस गेले आहेत. पोलीस पुढील तपास करीत आहेत.